ध्येय तयारी शालेय जीवनातील स्पर्धा परीक्षांची इयत्ता पहिली ते आठवी. Harshada online education या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत करतो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता आठवीपर्यंतच्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयोगी असणारा विषय भाषामधील वचन हा घटक पाहणार आहोत. मला खात्री आहे सर्वांना ती नक्की आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा व ज्या विद्यार्थ्यांनी Harshada online education हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नाही आहे त्यांनी कृपया सबस्क्राईब करा. आजचा घटक आहे वचन. वचनाची व्याख्या पहा काय आहे. नामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो धर्म आहे त्या त्याला वचन असे म्हणतात. आता नाम कशाला म्हणायचं मग आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण आता पहिलीपासून नामाची व्याख्या शिकलेलो आहे. पहा, एखाद्या प्राण्याच्या, वस्तूच्या किंवा काल्पनिक गोष्टीच्या नावाला नाम असे म्हणतात. मराठीमध्ये नामा वचनाचे दोन प्रकार पडतात. पहा कोणकोणते आहेत पहा, दोन प्रकार. एक आहे एकवचन आणि दुसरा आहे अनेकवचन. एकवचनाची व्याख्या काय पहा, नामाच्या रूपावरून जेव्हा एका वस्तूचा बोध होतो त्याला एकवचन असे म्हणतात. आणि अनेकवचनाची व्याख्या काय पहा, नामाच्या रूपावरून जेव्हा एकापेक्षा जास्त वस्तूंचा बोध होतो त्याला अनेकवचन असे म्हणतात. आता परीक्षेमध्ये आपल्याला ज्यावेळेस एकवचन अनेकवचन याच्यावर प्रश्न येतो, जे शब्द आपल्याला परिचित असतात अशा परिचित शब्दांचं एकवचन आणि अनेकवचन करताना आपल्याला अडचण येत नाही आहे. परंतु जे शब्द आपल्या अपरिचित असतात, कन्फ्यूज निर्माण करतात, आपल्या मनामध्ये गोंधळ निर्माण करतात, अशा शब्दांचं एकवचन आणि अनेकवचन करताना मात्र आपल्याला अडचण येते. मग अशा शब्दांचे एकवचन आणि अनेकवचन करताना काही नियम आहेत, या नियमांचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सर्वप्रथम आपण पुल्लिंगी नामाचे अनेकवचन करताना काही नियम आहेत, त्या नियमांचा आपण अभ्यास करणार आहोत. हा अभ्यास करत असताना सुरुवातीला आपण काही उदाहरणांचा अभ्यास करूया. बघा, पुल्लिंगी नामांचे अनेकवचन. याच्यामध्ये पहा, कुत्रा कुत्रे, रस्ता रस्ते, मासा एक वचन आहे त्याचं अनेकवचन मासे झालं, घोडा एक व एक वचन, घोडे अनेकवचन, आरसा आरसे, वाडा एक वचन आहे, वाडे अनेक वचन आहे, राजा राजे आणि डब्बा डब्बे. आपण जर काळजीपूर्वक पाहिलं तर याच्यामध्ये पहा, कुत्रा, रस्ता, मासा, घोडा, आरसा, वाडा, राजा, डब्बा हे शब्द पुल्लिंगी आहेत. मग याचं अनेक वचन क्या कशा पद्धतीने झालंय पहा, याच्यावर एक मात्रा आला, एकारांत शब्द होतोय, कुत्रा कुत्रे, रस्ता रस्ते, मासा मासे. मग नियम काय सांगतोय पहा, जर आपल्याला पुल्लिंगी नामाचे अनेकवचन करताना जर पुल्लिंगी शब्द हा आकारांत असेल, पहा आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेकवचन एकारांत होते. ह्या नियम लक्षात ठेवा. हा नियम लक्षात ठेवा. ज्यावेळेस आपल्याला अपरिचित शब्द पुल्लिंगी असेल आणि तो आकारांत असेल तर त्याचं अनेकवचन करताना त्याचं एकारांत करायचं. या पद्धतीनं आपण लक्षात ठेवू शकतो. लक्षात सर्वांच्या पहा पहिला नियम. त्यानंतर जर दिलेला नाम हे पुल्लिंगी असेल तर आणि आकारांत शिवाय इतर कोणतेही नाम असेल तर काय करायचं पहा. खाली उदाहरणांचा अभ्यास करा. वाघ वाघ, कागद कागद, हत्ती हत्ती, तेली तेली, डोंगर डोंगर, लाडू लाडू, गहू गहू, देव देव. जर आपण या उदाहरणांचा अभ्यास केला तर त्याचं एकवचनही तेच आहे आणि अनेकवचनही तेच आहे. मग आका मग पुल्लिंगी नामाचे अनेकवचन करताना दुसरा नियम काय पहा, आकारांत शिवाय आकारांत शब्दाशिवाय इतर पुल्लिंगी नामांची रूपे दोन्ही वचनामध्ये म्हणजे एक वचन आणि अनेक वचनामध्ये सारखीच असतात, हे लक्षात ठेवा. पहा पुल्लिंगी शब्दाचे फक्त दोनच नियम आहेत. पहिला नियम आपण पाहिला, आकारांत शब्द असेल तर त्याचा एकारांत करा. आकारांत शिवाय कोणताही पुल्लिंगी शब्द असेल तर त्याचं एक वचन आणि अनेक वचनाची जी रूपं आहेत ती सारखीच असतात, हे लक्षात ठेवा. याच्यावरून आपण परीक्षेमध्ये सहज उदाहरण सोडवू शकतो किंवा त्या नामाचं एकवचन अनेकवचन करू शकतो. लक्षात सर्वांच्या. स्त्रीलिंगी नामाचे अनेकवचन करताना सुद्धा काही नियमांचा आपल्याला उपयोग होतो. आपण अप्रत्यक्षरीते रित्या या नियमांचा वापर करत असतो, परंतु अपरिचित जर शब्द आले तर मात्र आपल्याला या नियमां नियम माहीत असणं आवश्यक आहे. पहा खालील उदाहरणांचा आपण अभ्यास करूया. वीट विटा, वेळ वेळा, भिंत भिंती, चूक चुका, तारीख तारखा, विहीर विहिरी. याच्यामध्ये वीट, वेळ, भिंत, चूक, तारीख, विहीर हे हे शब्द स्त्रीलिंगी शब्द आहेत, स्त्रीलिंगी नाम आहेत. त्याचं अनेक वचन काय झालं पहा, एकतर आकारांत झालं किंवा इकारांत झालं. म्हणजे नियम काय आहे पहा, काही अकारांत स्त्रीलिंगी नामांचे अनेक वचन एकतर आकारांत होते नाहीतर काहींचे अनेक वचन इकारांत होते. हे हा नियम लक्षात ठेवा आणि या नियमांचा वापर करून जर दिलेलं नाम हे स्त्रीलिंगी असेल तर या पद्धतीनं आपण उदाहरण तो प्रश्न सोडवू शकतो. पुन्हा एक दोन पुन्हा एकदा नियम सांगतोय पहा. काही अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन एकतर आकारांत होते एकतर आकारांत होते किंवा इकारांत होते, हे लक्षात ठेवा. लक्षात सर्वांच्या. खालील स्त्रीलिंगी नामांचा अभ्यास करा. भाषा भाषा, सभा सभा, आज्ञा आज्ञा, तराजू तराजू, पूजा पूजा, माता माता, गती गती, धनु धनु. आपण हे जर शब्द पाहिले तर भाषा, सभा, आज्ञा, तराजू, पूजा, माता, गती, धनु हे स्त्रीलिंगी शब्द आहेत. परंतु हे स्त्रीलिंगी कसले शब्द आहेत बघा, एकतर आकारांत आहेत, नाहीतर इकारांत आहेत, नाहीतर उकारांत आहेत. मग इकारांत, आकारांत आणि उकारांत जर स्त्रीलिंगी नामे असतील तर दोन्ही वचनामध्ये ती सारखीच राहतात. बघा, भाषा भाषा, सभा सभा, नियम तो सांगतोय, नियम लक्षात ठेवा. बघा, आकारांत, इकारांत आणि उकारांत जर स्त्रीलिंगी नामे असतील तर दोन्ही वचनामध्ये सारखीच राहतात, म्हणजे तीच राहतात. भाषा एक वचनामध्येही तेच, भाषा अनेक वचनामध्येही तो शब्द राहिलेला आपल्याला दिसून येतो. मग हा नियम सर्वांनी पाठ करा, लक्षात ठेवा आणि प्रश्न सोडवत असताना याचा उपयोग करा. लक्षात सर्वांच्या. पुढील काही स्त्रीलिंगी नामांचा अभ्यास करा. पहा, नदी नद्या, भाकरी भाकऱ्या, जाळी जाळ्या, पणती पणत्या, बी बिया आणि चटई चटया. याच्यामध्ये नदी, भाकरी, जाळी, पणती, बी आणि चटई हे स्त्रीलिंगी इक्रांत शब्द आहेत. मग इक्रांत स्त्रीलिंगी शब्द असेल तर त्याचं अनेकवचन काय होतं पहा, एकारांत होतं. म्हणजे शेवटी या अनेकवचनामध्ये येतं. म्हणजे नदी नद्या, भाकरी भाकऱ्या, जाळी जाळ्या, पणती पणत्या, बी बिया, चटई चटया. हा नियम लक्षात ठेवा आणि या नियमांचा तुम्ही शब्द सोडवत असताना, प्रश्न सोडवत असताना तुम्ही याचा उपयोग करा. आलं लक्षात सर्वांच्या. पुढील काही स्त्रीलिंगी शब्दांचा अभ्यास करा. सासू सासवा, पिसू पिसवा, जाऊ जावा, जळू जळवा. आता सासू, पिसू, जाऊ, जळू हे स्त्रीलिंगी शब्द आहेत, परंतु हे स्त्रीलिंगी शब्द कसे आहेत पहा, उकरांत आहेत. तर उकरांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन वाकारांत होते. नियम पण तो सांगतोय पहा, इथं दिलेला आहे. उकरांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन वाकारांत होते. म्हणजे पहा इथं शेवटी वा आलेला आहे, वा, पिसवा, सासवा, जावा, जळवा. मग दिलेला शब्द जर स्त्रीलिंगी असेल आणि उकरांत असेल म्हणजे शेवटी उ असेल तर त्याचा अनेक वचन करताना शेवटचा शब्द वाकारांत होतो. म्हणजे शब्द वाकारांत म्हणजे सासवा, पिसवा, जाव, जावा, जळवा या पद्धतीने आपण लिहू शकतो. आलं लक्षात सर्वांच्या.
पुढचा नियम पहा, नपुसक लिंगी नामांचे अनेकवचन करायचं आहे आपल्याला. जर दिलेली दिलेली नामे हे नपुसक लिंगी असतील तर त्याचं अनेकवचन करायचं करण्याचे काही नियम आहेत ते आपण पाहूया. पहा, शब्दांचा अभ्यास करा. घर घरे, झाड झाडे, शेत शेते, दार दारे, फळ फळे, रोप रोपे. आता घर, झाड, शेत, दार, फळ, रोप हे एक एकवचनी नपुसकलिंगी शब्द आहेत आणि त्याचं अनेकवचन पहा काय होतंय. घरचं घरे झालं, झाडचं झाडे झालं, शेतचं शेते झालं, दारचं दारे झालं, फळ फळे, रोप रोपे. म्हणजे अक्रांत जर नपुसकलिंगी नाम असेल तर त्याचं अनेकवचन काय होतं पहा, एकरांत होतं. नियम या ठिकाणी नियम आहे पहा, जर एकरांत नपुसकलिंगी नाम असेल तर त्याचं अनेकवचन काय होतं, एकरांत होतं. लक्षात सर्वांच्या. या नियमाचा वापर करून तुम्ही उदाहरण प्रश्न सोडवू शकता. दुसऱ्या काही नपुसकलिंगी शब्दांचा अभ्यास करा. पाणी पाणी, दही दही, लोणी लोणी, दोन्ही रूपामध्ये तेच राहत आहे पहा. म्हणजे दिलेला शब्द जर नपुसकलिंगी असेल आणि इकरांत असेल तर त्याचं अनेकवचन तेच राहतं. म्हणजे नियम काय होतोय पहा, इकरांत नपुसकलिंगी नामाचे अनेकवचन तेच राहतं. पाणी पाणी, दही दही, लोणी लोणी. लक्षात सर्वांच्या. पुढच्या काही उदाहरणांचा अभ्यास करा जे की नपुसकलिंगी नामं आहेत. पाखरू पाखरे, पिल्लू पिले, वासरू वासरे, आसू आसवे. यामध्ये पाखरू, पिल्लू, वासरू, आसू हे नपुसकलिंगी नामा नाम आहेत, परंतु ते कसे आहेत पहा, उकरांत आहेत नाहीतर उकरांत आहेत. मग त्याचं अनेक वचन एकरांत होतं. या ठिकाणी नियम आहे पहा, उकरांत किंवा ओकरांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन एकरांत होतं. लक्षात सर्वांच्या. आणि शेवटचा नियम आहे, नपुसकलिंगी काही नाम नाम आहेत त्याचा अभ्यास करा. केळे केळी, नाणे नाणी, खेडे खेडी, कुत्रे कुत्री, गाणे गाणी, लाटणे लाटणे. याच्यामध्ये केळे, नाणे, खेडे, कुत्रे, गाणे, लाटणे हे नपुसकलिंगी शब्द आहेत, परंतु ते एकरांत आहेत. पहा, शेवटी मात्रा आहे. त्याचं अनेक वचन होताना काय होतं पहा, इकरांत होतं. म्हणजे नियम काय पहा, इकरांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन इकरांत होते. लक्षात सर्वांच्या. याला अपवाद सोने, रुपे, तांबे, शिशे अशा पद्धतीचे अपवाद अपवादात्मक शब्द आहेत, हे लक्षात ठेवा. मग या नियमांचा उपयोग करून तुम्ही इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिप किंवा आठवी स्कॉलरशिपमध्ये कोणताही अपरिचित शब्द आला तर हे नियम आठवा. सर्व शब्द नियमानं सोडवण्याची तुम्हाला आवश्यकता बसणार नाही आहे. अनेक शब्द तुम्ही परिचित असतात, त्याचे एक वचन अनेक वचन तुम्हाला माहीत असतं, परंतु जर अपरिचित शब्द आले तर या पद्धतीने तुम्ही नियमांचा उपयोग करून उदाहरण तो प्रश्न सोडवू शकता. मला नक्की खात्री आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Harshada online education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.